हा पहा, मुंबईचा फेमस वडापाव तयार झालेला आहे. वडा अजिबातच तेलकट झालेला नाही. वड्याचं वरचं कव्हर पण छान पातळ झालेलं आहे. नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Foodमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण गरिबांची भूक भागवणारा मुंबईचा फेमस वडापाव कसा करायचा ते पाहणार आहोत. हा वडापाव चवीला खूपच छान लागतो आणि बनवायलाही खूप सोपा आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी व सोपी आहे. मुंबईमध्ये बरेच लोक हा वडापाव खाऊन दिवस काढतात. मला नाही वाटत असं कोणी असेल की ज्याला वडापाव आवडत नाही. वडापाव आपण 12ही महिने खाऊ शकतो, पण पावसाळ्यात खाण्याची मजाच काही और आहे. तुमच्या घरी छोटे मोठे समारंभ किंवा बर्थडे पार्टी असेल तर तुम्ही हा वडापाव नक्कीच करू शकता. इथे मी बटाटे शिजवण्यापासून तर वडे तेलात कसे सोडायचे याची संपूर्ण कृती दाखवलेली आहे. वडापाव बरोबर लागणारी लाल सुकी चटणी कशी करायची ते पण यामध्ये दाखवलेली आहे. चटणी टेस्टी व क्रंची होण्यासाठी यामध्ये मी एक सिक्रेट पदार्थ घातलेला आहे. संपूर्ण कृतीमुळे रेसिपी थोडी मोठी झालेली आहे, त्यामुळे स्किप न करता पूर्ण पहा. चला तर हा वडापाव कसा करायचा ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी बघा मी बटाटे ना अर्धा किलो शिजवून घेतलेले आहे. वडे करताना तुम्ही बटाटे कसे शिजवताना हे पण खूप महत्त्वाचं आहे. वडे शिजवताना खूप पाणी टाकून जर तुम्ही बटाटे शिजवले ना तर बटाटे खूपच असे पाणी पितात आणि असे ओलसर होतात बटाटे. आपल्याला ना जास्त कोरडे पाहिजे आहे बघा बटाटे. मी शिजवताना ना कुकरमध्ये ना थोडंसं पाणी घालून घेतलं होतं आणि भांड्यामध्ये अगदी अर्धा ग्लास पाणी टाकून थोडंसं मीठ टाकून हे 3 ते 4 शिट्टी करून घेतलेले आहे. आणि बटाटे बघा छान शिजलेले आहे, जास्त ओलसर नाही आहे. आणि बटाटा आहे ना हा आपल्याला पूर्ण गार करून घ्यायचा आहे, नंतरच त्याला वापरायचा आहे. बटाटे बघा पूर्ण गार झालेले आहे. हे बटाटे आहे ना असेच हाताने आपल्याला फोडून घ्यायचे आहे. हा किसून नाही घ्यायचा आहे बटाटा, असे असे बारीक बारीक चंक्स असले ना तर वडा खाताना ना खूप छान लागतात. हे बटाटे बघा हातानेच छान मी थोडे मॅश करून घेतलेले आहे आणि थोडे असे मोठे मोठे चंक्स आहे ना याच्यामध्ये राहू दिलेले आहे. भाजीसाठी ना आपल्याला एक वाटण करून घ्यायचं आहे, त्यासाठी हे साहित्य घेतलेले आहे बघा. एक छोटे 2 चमचा धणे घेतलेले आहे, 1 चमचा जिरे, आलं लसूण आणि एक 6 ते 7 मिरची घेतलेली आहे. ही तिखट मिरची आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मिरची कमी जास्तही करू शकतात. ही मिरची आहे ना अशी हाताने थोडी थोडी तोडून टाकू त्याच्यामध्ये, म्हणजे व्यवस्थित चांगली बारीक होईल. मग तशीच आपण मिक्सरच्या भांड्यात टाकले ना तर बरेचसे तुकडे ना अख्खे तसेच राहतात. तुमच्याकडे जर लहान मुलं असतील तर तुम्ही मिरची कमी टाकली तरीही चालेल. हे सर्व साहित्य व्यवस्थित टाकून घ्यायच्यात आणि एक जाडसर वाटण करायचं आहे आपल्याला, खूप बारीक पेस्ट नाही करायची आहे याची.
हे बघा, जाडसर असं वाटण मी वाटून घेतलेलं आहे. असं वाटण आपण भाजीमध्ये टाकलं ना बटाट्या वड्याच्या, तर त्याची चव आहे ना खूप म्हणजे खूपच छान लागते. वड्यासाठी आता आपण पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी मी ना या कपाने ना 2 कप बेसन घेतलेलं आहे. हे विकतचंच रेडीमेड बेसन घेतलेलं आहे, हिरा कंपनीचं बेसन घेतलेलं आहे बघा. त्याच्याने ना वडे खूप छान होतात, बारीक दळलेलं असतं ना त्याच्यामुळं छान आहे हे बेसन. आणि वजनी हे बेसन आहे ना 200 ग्राम बेसन आहे. यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ घालते, थोडासा ओवा, ओवा ना हातामध्ये असा चोळून घाला तुम्ही. बेसन आपल्या पोटाला बाधू नये म्हणून मी यामध्ये ना थोडासा ओवा घालते. आणि अगदी पाव चमचा सोडा घातलेला आहे बघा, सोडा पण जास्त नाही घातलेला. हे साहित्य आहे ना कोरडंच आधी आपण मिक्स करून घेऊया. हे बेसन आपण रेडीमेड किंवा घरचं असलं ना तरी बेसनामध्ये ना गाठी खूप होतात. हे चाळून घेतलं तरी चालेल किंवा असं विस्करणी ना तुम्ही असं फिरवलं तरी गाठी ना त्याच्या बऱ्यापैकी मोडल्या जातात बघा अशा बेसनाच्या. हे सर्व एकत्र छान मिक्स करून घ्या. यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकून ना हे पीठ आहे ना व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. एकदम पाणी नका टाकू तुम्ही, पातळ होईल नाही तर मग. त्या कपानी जर मोजलं ना अर्धा ते पाऊण कप पाणी लागतं बघा हे याच्यामध्ये, कारण मी नेहमी भिजवते ना तर माझ्या हे प्रमाण लक्षात आहे. आता मी कपाने घ्यायचं असं थोडं विसरून गेली, मग परफेक्ट तुम्हाला जर प्रमाण पाहिजे असेल ना अर्धा ते पाऊण कप लागतं पाणी याला भिजवायला. खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे बेसन आहे ना 1-2 मिनिटं चांगलं मी असं व्यवस्थित ना फेटून घेते, म्हणजे हे पीठ आपलं छान हलकं होईल. हे पीठ आहे ना इतपत असं पातळ केलेलं आहे, फार पातळ पण नाही फार घट्ट पण नाही आहे. हे बघा चमच्याने ना असं पीठ झालेलं आहे बघा, असं एक सारखं व्यवस्थित पडलं पाहिजे. आणि असं कळत नसेल ना तुम्हाला तर चमच्याच्या मागे पण असं पीठ लावून बघा आणि अशी एक रेष ओढून बघा. बघा हे दोन्ही ना मिक्स नाही झालं पाहिजे, असं पीठ झालं पाहिजे बघा आपल्याला. हे बघा मिक्स होत नाही आहे हे पीठ असं. हे पीठ आहे ना एक 10 ते 15 मिनिटं ना रेस्ट करायला ठेवूया, तोपर्यंत आपण बटाटे वड्याची भाजी आहे ना ते करूया. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे बघा, यामध्ये ना थोडं तेल घालते. भाजी करताना ना वड्याची जास्त तेल नाही वापरायचं, मग फार असं तेलकट तेलकट लागते भाजी. अगदी थोडे 2 चमचे तेल टाकलेलं आहे बघा. तेल चांगलं गरम झालेलं आहे, याच्यामध्ये ना एक अर्धा चमचे मोहरी घालते. मोहरी व्यवस्थित तडतडली आहे, कढीपत्ता घालते.
हा मोहरी आणि कढीपत्ता आहे ना व्यवस्थित चांगला फ्राय करून घ्या. मोहरी ना अशी कच्ची कच्ची नाही लागली पाहिजे. आता यामध्ये जे वाटलेलं वाटण आहे ना ते वाटण घालते. हे वाटण पण आहे ना याचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला 1-2 मिनटं चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आलं, मिरची आणि लसूण आहे ना तो कच्चा नाही लागला पाहिजे, व्यवस्थित परतून घ्या. हे वाटण आहे ना 1-2 मिनटं चांगलं परतून घेतलेलं आहे. यामध्ये आता हिंग घालते जरा आणि एक छोटा चमचा हळद घातलेली. हळद तुम्ही जास्त घालू नका, हळद जर जास्त झाली ना तर मग कडवटपणा येतो. आणि फोडणीमध्येच ना थोडीशी कोथिंबीर घालते आणि थोडीशी वरण घालणार आहे. तुम्ही घालत नसाल ना तसं फोडणीमध्ये घालून बघा, खूप छान पदार्थाची चव लागते. आणि यामध्येच मी असं मीठ टाकून घेणार आहे, म्हणजे भाजीला आहे ना व्यवस्थित मीठ लागेल. हे छान व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये बटाटे घालूया. ही भाजी आहे ना मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ही भाजी बघा व्यवस्थित मी मसाल्यामध्ये परतून घेतलेली आहे. आणि हे बटाटे आहे ना थोडे थोडे असे दाबून घेतले ना तर छान मस्त मॅश होतात बघा असे. मस्त भाजी झालेली आहे, अजिबात तेलकट झालेली नाही आहे बघा ही भाजी. यामध्ये मी आता कोथिंबीर घालते. एका ताटामध्ये काढून ना गार करून घेते आता ही भाजी. मग आपण याचे वडे करूया. भाजी बघा व्यवस्थित छान गार झालेली आहे. आता आपण याचे गोळे करून घेऊया. छोटे मोठे तुम्हाला कसे हवे तुम्ही करू शकता. मी मीडियमच आकाराचे करणार आहे असे. आणि गोल वडा पाहिजे असेल तर तसाही करू शकतात किंवा असा चपटा केला तरीही चालेल बघा असा. तुम्हाला हवे असेल तसे तुम्ही करू शकता. आणि एक आहे गोल वडा जर केला ना आपण तर कढईमध्ये तेल भरपूर लागतं. तो वडा आहे ना तेलामध्ये व्यवस्थित बुडला पाहिजे असा. आणि असे थोडेसे वड्याचा शेप दिला ना तर थोडा कमी तेलामध्ये पण होऊन जातं बघा असं. या प्रकारे ना पूर्ण या सारणाचे वडे करून ठेवते मी. म्हणजे असे वडे करून ठेवले ना तर तळायला ना पटापटा बरं पडतं असं. एवढ्या या सारणामध्ये बघा 14 वडे झालेले आहे. तुम्ही थोडेसे वडे मोठे केले ना तर 1-2 वडे कमी पण होऊ शकतात, पण हे मी मीडियम आकाराचे केलेले आहे. चला आता आपण बटाटा वडा कसा करायचा ते पाहूया. कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल पण चांगलं व्यवस्थित गरम झालेलं आहे बघा. हे पीठ आपण भिजवलं होतं ना ते पण छान व्यवस्थित भिजलं आहे बघा. त्याला मस्त बबल्स आलेले आहे बघा. असे 10 ते 15 मिनटं ना याचं पीठ भिजवून घ्या तुम्ही.
तेलामध्ये वडे सोडण्याची एक नवीन पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, तुम्हाला जर वडे असे हाताने सोडता येत असेल ना तर तसेही सोडू शकतात किंवा ह्या चमच्याने पण वडे ना तुम्ही तेलात सोडू शकतात, कारण नवीन लोकं असतात तर त्यांना जमत नाही, तेल हातावर पण उडू शकतं ना. तर असा हा वडा घ्यायचा बघा, हा असा तेलामध्ये बुडवायचा आणि पूर्ण त्याच्यावरनं असं व्यवस्थित पीठ घालायचं बघा हे असं. आणि हा वडा असा चमचामध्ये घ्यायचा आणि असाच तेलामध्ये सोडायचा. पहिले मी एकच वडा टाकून बघते, व्यवस्थित जर झाला ना तर मग आपण दुसरे बाकीचे वडे व्यवस्थित तळून घेऊया. वडा बघा आपला मस्त व्यवस्थित तळला गेलेला आहे. आणि हे वडा तळेपर्यंत हे बाजूचं आहे ना, हे पडलेलं, हे बाजूला काढून घेतलं तरी चालेल. हे असं पडलं तरी काही टेन्शन घेऊ नका, याची आपल्याला चटणीच बनवायची आहे. बाहेरचे गाडीवाले पण असंच करतात, ते भरपूर वडे तळतात ना तर त्यांचा असं भरपूर चुरा निघतो बघा असं, आणि याचीच मग ती लाल सुकी चटणी बनवतात. ती वडा आहे ना व्यवस्थित गुलाबी रंगापर्यंत तळून घ्या. वडा बघा छान व्यवस्थित तळून झालेला आहे. आता हा वडा काढून घेते. नंतर तुम्ही 1 2 3 तुमच्या कढईत जेवढे बसेल ना तेवढे टाकू शकतात. मी सुरुवातीला मुद्दामून एकच टाकून ट्राय करून पाहिला, तुम्ही पण असंच करा. एकदम टाकण्यापेक्षा एकवर कळतं आपल्याला की पीठ वगैरे व्यवस्थित आहे का आपलं. याच पद्धतीने बघा वडा असा पिठामध्ये टाका, त्याच्यावरनं पीठ व्यवस्थित टाकून घ्या बघा असं. हे पटकन वडा ना तेलामध्ये सोडा असा. असं चमच्याने टाकलं ना एकतर आपला हात पण भरत नाही आणि तेल पण आपल्या हाताला पोळत नाही, व्यवस्थित पडतो बघा असा वडा. ही पद्धत ना सोपी वाटते. 1 मिनिट ना वड्यांना अजिबातच हलवायचं नाही, नंतर आपोआपच वडे छान असे वरती येतात. वडा टाकताना ना तुम्ही फुल गॅसवर टाका, नंतर तुम्ही मीडियम गॅसवर वडे तळा. एकदम फुलवर पण तळू नका आणि बारीक गॅसवर पण तळू नका. आणि हे बाजूचं असं झालं ना तर लालसर थोडं काढून घ्यायचं असं. ते वडे तळेपर्यंत फारच जळून जाईल मग हे असं. वडे बघा एका साईडनी झालेले आहे, आता पलटून घेते. वडे बघा व्यवस्थित तळून झालेले आहे आपले. याच पद्धतीने बाकीचे पण वडे मी तळून घेते. हा घाणा आहे ना आपला तळून झालेला आहे बघा. बटाटे वडे करणं बघा किती सोपं आहे. तुम्ही जर बटाटे आधी शिजवून ठेवले ना एक 15 ते 20 मिनिटात हे वडे तुम्ही करू शकता, इतके सोपे आहे. एखाद्या वेळेला सुट्टीच्या दिवशी तुम्ही घरी हा बेत करू शकतात. बाहेर पण वडे मिळतात असं नाही, पण बाहेरचे वडे ना त्याच त्याच तेलामध्ये तळलेले असतात, त्यामुळे ते आरोग्याला इतके चांगले नाही आहे.
ते तेल आहे ना विषारी बनतं सारखं सारखं वापरून वापरून, त्यामुळं तुम्ही असं घरी आपल्या सुट्टीच्या दिवशी असा बेत केला तर मुलंही खुश होऊन जाईल आणि मुलं तुमच्या घरचे सगळेच खुश होतील आणि आपण पण घरच्या फॅमिलीला चांगलं काहीतरी हेल्दी दिलं आहे, चांगलं आपल्या तेलातलं दिलेलं आहे, त्याचा पण आनंद, मानसिक समाधान आपल्यालाही मिळेल. तुमच्या घरी छोटी मोठी पार्टी असेल काहीतरी तर तुम्ही असे हे वडापाव बटाटे वडे करू शकतात. अगदी सोपे आहे करायला, काही अवघड नाही आहे. आणि सामान तर बघा घरचंच लागलेलं आहे, विशेष काही नाही, फक्त पाव आपण बाहेरून आणलेला आहे बघा. खूप छान साधी सोपी रेसिपी आहे ही वडापावची. मुंबईचा तर फेमस वडापाव आहे बघा हा. वडापाव आवडत नाही या जगामध्ये असं कोणीच नसेल बघा, सगळ्यांनाच वडापाव हा आवडतोच. वडापाव बरोबर खाण्यासाठी ही हिरवी मिरची आहे ना ती पण मी तळून घेणार आहे. या मिरचीला ना मधनं एक कट मारून घेतलेला आहे बघा. असा कट नाही मारला ना तर ही मिरची अंगावर आपल्या उडू शकते. मिरची मस्त तळून झालेली आहे बघा, एका डिशमध्ये काढून घेते. आणि या मिरचीवर आहे ना असं थोडंसं मीठ टाकून घ्या, म्हणजे मिरची आहे ना चवीला खूप छान लागते. वडापाववर खाण्यासाठी चटणी बनवूया. त्यासाठी ना आपण हे पीठ आहे ना आपलं उरलेलं आहे बघा, याचे ना असं भजी करून घेऊया आपण. याची चटणी आहे ना खूप म्हणजे खूपच छान लागते वडापाव बरोबर. बाहेरच्या गाडीवाल्यांकडे कढईमध्ये बघा असा चुरा असतो बाजूला, त्याचीच ते चटणी बनवतात त्याची. हे छान कुरकुरीत होईपर्यंत ना आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचा आहे हा चुरा. ही चटणी आहे ना वडापाव बरोबरच नाही, एरवी पण खूप छान लागते. आपण भजी वगैरे करतो ना तर उरलेल्या पिठाचा मी नेहमी अशी चटणी करून ठेवते. पराठ्याबरोबर, वरण भाताबरोबर, खिचडीबरोबर, कशाबरोबरही मस्त लागते ही चटणी. छान कुरकुरीत तळून झालेला आहे बघा. एक असा ताटामध्ये काढून घेते. हा चुरा आहे ना छान मस्त गार झालेला आहे, मस्त छान कुरकुरीत झालेला आहे बघा. या चटणीमध्ये घालण्यासाठी ना मी एक सिक्रेट पदार्थ यामध्ये घालणार आहे. तो सिक्रेट पदार्थ म्हणजे हे जिरा बटर. हे जिरा बटर घातल्याने ना ही चटणीची टेस्ट आहे ना 10 पटीने वाढते, खूप छान लागते. तुम्ही या आधी कधी घातलं नसेल ना, नक्की घालून बघा, खूप आवडेल तुम्हाला अशी चटणी. हे जिरा बटर आहे ना असं बत्त्याने मी फोडून घेते, जरा चुरा करून घेते. असंच जर घातलं ना तर मग मिक्सरमध्ये होणार नाही ते बारीक छान. आता आपण चटणी वाटून घेऊया. हा चुरा आहे ना मिक्सरच्या भांड्यात घालते. हे बटर घालते याच्यामध्ये, लाल तिखट. हे जास्त लाल तिखट नाही आहे माझं, बेडगी मिरची आणि काश्मीरी मिरचीचं आहे. हा लसूण आहे ना सालासकट घेतलेला आहे बघा. असा सालासकट लसूण घेतला ना तर चव खूप छान लागते चटणीची. आणि थोडं चवीपुरतं मीठ. ही चटणी आहे ना मिक्सरमध्ये मी बारीक करून घेते. ही चटणी आहे ना बघा छान मस्त रवाळ वाटून घेतलेली आहे, थोडीशी जाडसरच ठेवलेली आहे बघा.
ते बटर घातलं ना त्याच्यामुळं याचं बघा किती छान दिसते बघा चटणी, चवीला पण खूप भारी लागते. तुम्ही घालत नसाल ना तर एकदा नक्की घालून बघा या पद्धतीने. हे वडे बघा किती छान मस्त झालेला आहे. वडा अजिबातच तेलकट नाही झालेला आहे बघा. फोडून पण दाखवते बघा तुम्हाला. वरचं जे कवर आहे ना वड्याचं किती छान पातळ झालेलं आहे बघ, अजिबात जाड झालेलं नाही आहे आणि चवीला पण खूप छान वडा झालेला आहे. एक वडापाव तुम्हाला बनवून दाखवते बघा मी. पाव आहे ना असा व्यवस्थित तोडून घ्या, त्याच्यावर ना ही सुकी चटणी लावा. आणि हा वडा मस्त मुंबईचा वडापाव तयार झालेला आहे बघा. आणि याच्याबरोबर खाण्यासाठी ही हिरवी मिरची.
हा पहा मुंबईचा प्रसिद्ध वडापाव तयार झालेला आहे. चवीला खूपच छान टेस्टी झालेला आहे. तुम्ही एकदा तरी हा वडापाव नक्की घरी करून पहा. मी खात्री देऊन सांगते की बाहेरचा वडापाव खाणं विसरून जाल. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिनट्रेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.